दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
प्रभाग क्रमांक 14 मध्ये शिवसेना पक्षाच्या वतीने ज्येष्ठ नागरिक आणि महिलांसाठी छत्री वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून पावसाळी ऋतूच्या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या सेवेसाठी हा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ नागरिक आणि महिलांना पावसापासून संरक्षण देण्यासाठी छत्र्यांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमातून नागरिकांपर्यंत प्रत्यक्ष मदत पोहोचवण्याचा स्पष्ट उद्देश होता. या कार्यक्रमासाठी उपनेते व संपर्क प्रमुख विजय आप्पा करंजकर, सहसंपर्क प्रमुख व महानगर प्रमुख Nashik प्रवीण भाऊ तिदमे, तर लोकसभा अध्यक्ष युवासेना Nashik योगेश भाऊ बेलदार हे कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. शिवसेना जनसंपर्क कार्यालय, नागसेन नगर, वडाळा नाका, द्वारका, Nashik, दिगंबर शोभा विठ्ठल नाडे यांच्या घराजवळ या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला स्थानिक संयोजन आणि मार्गदर्शन लाभले दिगंबर शोभा विठ्ठल नाडे, युवासेना महानगर प्रमुख, उपमहानगर प्रमुख संदीप भाऊ डहांके, तर नगरसेविका समीना मेमन यांचे यावेळी मार्गदर्शन लाभले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले विचार मांडताना शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांनी सर्व शासकीय योजना जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य कसोशीने केले असल्याचंही गौरवोद्गार काढण्यात आले.
समेत उपस्थित असलेला शिवसेनेचे महानगर प्रमुख नगरसेवक बंटीजी तिदमे, आमचा संदीप डांके, योगेश बेलदार, सर्व उपस्थित पदाधिकारी बांधव आणि माझ्या माता भगिनींनो, खरं म्हणजे आपण बघताय मागच्या 2.5 वर्षामध्ये जनसामान्यांचे मुख्यमंत्री काय असावे, कसे असावे, मग ते लाडके बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, कामगार असतील, या सर्वांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून सर्वांना स्वतःच्या पायावर उभे राहण्याचे बळ देणारे आदरणीय एकनाथ शिंदे साहेब.
तुम्ही बघा योजना आतापर्यंत शासकीय भरपूर योजना आल्या, पण कुठल्या योजना ह्या खालपर्यंत कधी पोहोचत नव्हत्या. त्या योजना सगळ्यांपर्यंत पोहोचवून त्याचा लाभ आपल्या जे काही वंचित असतील त्या सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम माननीय शिंदे साहेबांनी केलेलं आहे. तर आज येथे जे काही छत्र्या त्यांनी पाठवलंय त्याच्यावर आपण समजून घ्या की प्रत्येकाची त्या किती काळजी करतात की पावसाळा ऋतू चालू आलाय, मग त्या दृष्टीने छत्र्या सुद्धा त्यांनी आज पाठवलंय. म्हणजे असा नेता कोणी नाही. तुम्ही आपल्याला एवढीच विनंती करतो की आपण सर्वजण शिवसेनेच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहा.
आज खरं तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि सन्माननीय पक्षप्रमुख आमचे एकनाथजी शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्रभर छत्री वाटप हा कार्यक्रम सुरू आहे. खरं तर आज सांगायचं म्हटलं तर लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या भावांसाठी हा जो जो ऋतू चालू आहे, जो पाऊस एवढ्या जोरात चालू आहे, सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी या Nashik शहरामध्ये अनेक अशा प्रभागामध्ये छत्र्या वाटपाचं काम शिवसेनेच्या मार्फत चालू करण्याचं मार्गदर्शन केलेलं आहे. तरी आज तुम्ही बघत असाल, संपूर्ण प्रभाग क्रमांक 14 मधील माझ्या प्रभागातील सर्व महिला, वृद्ध महिला, वृद्ध आमचे वडीलधारे जे पुरुष असतील, सर्वांनी याचा लाभ घेतलेला आहे. आणि खरं म्हटलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला माहिती असेल की लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणून ज्यांची ओळख आहे, तशीच या महाराष्ट्रामध्ये अनेक अशा योजना संपूर्ण महाराष्ट्रात मुख्यमंत्री असताना सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आणल्या. आणि आज खरं तर मी सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं व आमचे मार्गदर्शक खासदार श्रीकांत शिंदे साहेबांचं मी खरं मनापासून आभार मानतो की त्यांनी संपूर्ण अशा महिलांसाठी, वृद्ध भावांसाठी आपण ज्या छत्र्या पाठवल्या, मी खरोखर आपणास प्रभाग क्रमांक 14 आहे यांच्या वतीने व युवा सेना महानगर प्रमुख यांच्या मी याच्या वतीने व समस्त भीमक्रांती मित्र मंडळ व समस्त प्रभागातील सर्व माझे मित्रबंधू यांच्या वतीने मी त्यांचे मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सचिन मोरे, सिद्धांत बस्ते, लोकेश तायडे, यश शिंदे, प्रतीक नाडे, ऋतिक नाडे, सोनू जगताप, डॉक्टर जितेंद्र शहा आणि कमलेश भाले या कार्यकर्त्यांचा मोलाचा सहभाग लाभला.